Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hindrance. Hindranceच्या मराठीत अर्थ अडथळा, प्रतिबंध, धोंड, अटकाव, अडथळा आणणारी व्यक्ती किंवा गोष्ट होत आहे. Hindranceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was more of an hindrance than a help. दुसरा वाक्य आहे, Visitors are allowed to wander without hindrance. तिसरा वाक्य आहे, The high price is a major hindrance to potential buyers. चौथा वाक्य आहे, They boarded their flight to London without hindrance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.